सिडकोच्या गैरकारभाराविरोधात वंचित बहुजन आघाडी छत्रपती संभाजीनगरचे शहर महासचिव सतीश राणे यांनी आमरण उपोषणाला सुरुवात करत गट क्रमांक चोवीस अशरफपूर हर्सुल सावंगी येथील अनधिकृतपणे आणि बेकायदेशीर बांधकामाबाबत कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
मी सतीश राणे, वंचित बहुजन आघाडी शहर महासचिव, गट क्रमांक चोवीस, हर्सुल अशरफपूर वाडी, सावंगी तलावाच्या अगदी जवळ विनापरवाना, शासनाची कोणतीही परवानगी न घेता बिनधास्तपणे बांधकामास सुरुवात झाली. मी सिडको प्रशासनाला वारंवार त्याची कल्पना दिली, तर सिडको प्रशासन विनापरवाना बांधकाम करणाऱ्या ह्या त्यांना पाठीशी घालत आहे. माझी प्रमुख मागणी, सिडको प्रशासन, माझा दाट संशय, सिडको प्रशासनाने सदरील व्यक्तीशी हातमिळवणी करून त्यांना बांधकामाला प्रोत्साहन देत आहे. त्यांची चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावे व झालेले बांधकाम विना परवाना हे तत्काळ निष्कासित करण्यात यावे.